तुम्ही व्हिजिट करत नाही का?
नाही, कारण कसं माहिती आहे का, हं.
घोटीमध्ये अजून सतरा असे डॉक्टर आहेत का ज्यांच्या नोंदण्या नाही आहे, काहींकडे डिग्र्या नाही आहे.
हं. ज्याच्यावर डिग्री नाही ते अठरा लोक आहेत, ते बोगस डॉक्टर ज्याला आपण म्हणतो, ऑल अठरा जण आहेत.
हां, किती लोक आहे?
ऑलरेडी गुन्हे दाखल आहे सर्वांवर.
अकरा जण. नाही दाखल आहे, पण त्यांचे सर्रास दवाखाने चालू आहे ना, मग उपयोग काय? मग आपण काय करतो? जर आपल्याला कळतंय हा बोगस आहे, हां, पण ते अकरा लोक कोण आहे ते मला त्यांची यादी पण दाखवा ना, म्हणजे जनतेला ज हां हा तुम्ही एक यादी द्या मला ना, पाठीशी घालणार आहे.
नाही, आम्ही तर म्हणजे जेव्हा जेव्हा तक्रारी मिळाल्या ना त्या तक्रारीनुसार आपण गुन्हे दाखल केले. तुम्हाला मिळेल ना यादी, त्याची त्याची यादी मिळेल.
आता माझ्याकडे ते वेगळी बातमी येते का ते काहीतरी महिन्याला काहीतरी कलेक्शन करून ते तुमच्यापर्यंत पोचवतात.
ते
नाही का? म्हणजे म्हणजे बघा, जे बातमी आहे बघा, मी हे स्वतः C O madam C O madam बरोबर सुद्धा मी चर्चेमध्ये ते सांगितलं आहे का, का अशी अशी परिस्थिती आहे, मग नक्की काय खरं काय खोटं देव जाणे.
ठीक आहे सर. बातम्या काही असतील. हम्म, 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 हम्म.
तुमच्याकडनं जो दुर्लक्ष झालं ना, म्हणजे आज एक दवाखाना आहे, आज विचार करा तुम्ही, दोन हजार एकवीस नंतर बिना नोंदणीचा दवाखाना कसा चालतो?
हम्म.
आता जे बाकीचे बोगस दवाखाने किती अठरा, नाही मला मला माझ्या माझ्या हां गुन्हे दाखल केले पण दवाखाने चालू आहे ना.
त्यांच्यावर ऑलरेडी आपण गुन्हे दाखवलेले, गुन्हे दाखल केलेले आहे आपण. हां.
म्हणजे काय होतंय ग्रामीण भागा बघा साहेब, एकतर माझा तालुका हा आदिवासी तालुका आहे, आता आदिवासी तालुक्यातल्या जनतेला काही माहीत नाही आहे कोण बोगस आहे कोण काय आहे, तुम्ही ते जाहीर का करत नाही?
हम्म.
जर अठरा डॉक्टर बोगस आहे त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले आणि मग कारवाई का होत नाही, त्यांच्या दवाखाने सील का होत नाही?
हम्म.
बंद झाले पाहिजे ना. जर ते परत तोच तोच गुन्हा करताय म्हणजे मग त्यांना काही फरकच पडत नाही ना, मग कायदा शिल्लकच नाही, मग काय याला पर्याय काय मग?
हम्म.
आता बघा, माझ्यापर्यंत तर नुसती बातमी होती का अठरा लोक आहे, हा सोडून सतरा, आता याच्यावरती तर हे केलं.
हम्म. हम्म.
आणि इथं सुद्धा मी कधी तुम्ही पाहिलं असेल, मी गेलो कुठे कुठल्या दवाखान्यात, मी कधी इथे हे करत नाही. जेव्हा माझ्याकडे तक्रार येते, जेव्हा तो मुलगा डेथ झाला आणि पालकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली, जेव्हा मला समजलं तेव्हाच मी गेलोय. आणि ते पण मला पालक घेऊन गेले, त्या मुलाचे आजोबा वगैरे, शामराव जाधव वगैरे सगळी मंडळी घेऊन गेली. आणि तुम्ही पाहिलं त्यानंतरचं सगळं कसं आहे ते, म्हणजे ते सांगता की मी पण तपासते. तो व्हिडिओ जर नीट पाहिला त्याच्यावरून सगळं स्पष्ट होतं की तो डॉक्टर तपासतो. आणि त्यानंतर आलेल्या ज्या लोकांच्या कमेंट आहे की मला पाहिलं, तो म्हणतो माझ्या बायकोला तपासलं, तो म्हणतो, म्हणजे हे एवढं बिंदास एकदम आंधळ जळतं कुत्रं पीठ खाता असं काम चालू आहे.
नाही, कारवाई करूत नाही, मी त्याचं करतोय, प्लॅनमध्ये आहे आमच्या, ते करतोय आपण.
हां, ते त्याच्यावर तर करा, त्याच्यावर करा. मला ती अठराची यादी घ्या ना, अठराची यादी पण
मंगेश, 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 ते बोगस डॉक्टरची फाईल गेले, ते अठराची कारवाई केलीची लिस्ट आहे.
आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा एक आहे. बघा, तुम्ही तालुका मेडिकल ऑफिसर आहे, म्हणजे पूर्ण तालुक्यातलं वैद्यकीय सगळं तुमच्या अंडर आहे, तर तिथं जे बोगस आहे त्यांच्यावर कारवाई होते, मग नुसती कागदावर कारवाई उपयोग नाही, दवाखाना चालू आहे.
हम्म. कागदावर नाही, पोलीस स्टेशन केसेस नोंदले ना आपण, म्हणून काय करणार?
नाही तुम्ही केस झाल्या पण मग दवाखाना तरी चालू कसा, दवाखाना तरी चालू कसा?
हं? गुन्हा नोंदवलाय ना आपण, गुन्हा दाखल केले ना सर्वांवर.
नाही ऐका ना, गुन्हे नोंदवले पण मग दवाखाना परत सुरू कसा?
हम्म.
आता याच्यावर काय गुन्हा दाखल होणार? याने जर दोन हजार एकवीस नंतर दवाखानाच त्याने म्हणजे नोंदणीच नाही, म्हणजे दवाखानाच नाही आहे, कसं उपचार केला?
हम्म. हम्म.
नोंदणी नाही म्हणजे नोंदणी असताना त्या दवा पेशंट तपासू शकता का? नाही, तपासण्याची चूक केली आणि मग त्यात जर एखाद्याचा जीव गेला असेल, मग अजून असे किती जीव जीव गेले असतील?
हम्म. हम्म.
तर त्यांच्यावर नुसतं दंडात्मक कारवाई करून उपयोग नाही ना. आता नुसते त्र्याहत्तर हजार रुपये काय त्याला ते भरून मोकळे होतील, परत त्यांचं प्रॅक्टिस चालू, ते नाही झालं पाहिजे. म्हणजे हे बघा, मी कुठल्याही डॉक्टरच्या किंवा कोणाच्याही विरोधामध्ये नाही आहे. माझं एकच म्हणणं आहे का जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. जर तुमच्याकडे नोंदणी नसतील तर तुम्ही दवाखाने चालवू नका, तुमच्याकडे डिग्र्या नसतील त्या तुम्ही प्रॅक्टिस करू नका. आता अठरा डॉक्टर बोगस आहे तालुक्यामध्ये, म्हणजे मोठं दुःखाची बाब आहे. आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले हे जनतेला माहीत नाही ना, जनता त्यांच्याकडे दवाखान्यात जाते. तर मग असे दवाखाने परत तुम्ही गुन्हे दाखल करून झाल्यावर टीम व्हिजिट करत नाही का, तो दवाखाना बंद झाला आहे की नाही हे पाहायचं काम कोणाचं नाही ना.
वर्षातून दोनदा बघतो आम्ही त्याचे.
दोनदा पण वर्षातून, पण मग ते तरी ही माहिती पाहिजे ना, दवाखाना सील झाला पाहिजे ना. जर परत लयलूट चालू आहे म्हणजे हा डबल गुन्हा आहे ना. मग उलट तुम्ही परत आता व्हिजिट करा आणि त्यांना परत गुन्हे दाखल करा. ती अठराची यादी का? वाचा बरं एक मिनिटं, कोण कोण
नरेश ब्रह्मेचा, नरेंद्र ब्रह्मेचा, भगवान दुर्गुडे, नईम शेख, कैलास गायकर, बरे, विश्वास बी के, Sanjay Brahmecha, doctor Jagtap, doctor Vishwas, Sunil Bhosale, doctor Pawar, Vijay Patil, Vishwas Kshatriya, Jagtap, Chordiya Paras, Vyavahare.
व्यवहार हे किती? अठरा डॉक्टर. बघा ह्या इगतपुरी तालुक्यामध्ये हे नुसते घोटीतले, बरं तालुक्यात किती अजून?
पूर्ण तालुका, पूर्ण तालुका
पूर्ण तालुक्यातले, आणि हे पण सगळे घोटीत प्रॅक्टिस करतात. मला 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 याची कॉपी पण द्या एक मिनिट, एक एक मिनिट फक्त मला दाखवा फक्त.
मेजॉरिटी कुठे मिळून जाईल तुम्हाला.
हे बघा, आता हे घोटीमध्ये प्रॅक्टिस करणार आहे. इथं काय घोटी हा इगतपुरीमध्ये वाटतं. हां, डॉक्टर नरेश ब्रह्मेचा, म्हणजे बघा यांच्यावर बोगस डॉक्टर म्हणून यांना यांच्यावर गुन्हे पण दाखल झाले आणि यांना दवाखाना चालवायचा किंवा उपचार करण्याचा अधिकार नाही आहे. डॉक्टर नरेश ब्रह्मेचा, दुसरा doctor Naresh Bridge, doctor Bhagwan Durgude, doctor Naeem Shaikh, doctor Kailas Gaikar, doctor Barai, doctor Vishwas B K, doctor Sanjay Brahmecha, doctor Jagtap, doctor Vishwas, doctor Sunil Bhosale, doctor Pawar, doctor Vijay Patil, doctor Vishwas, doctor Kshatriya, doctor Jagtap, doctor Chordiya Paras, doctor Vyavahare. मला सांगा आता हे एवढे जे डॉक्टर आहे यांचं बोगस म्हणजे काय, यांच्याकडे डिग्रीच नाही आहे?
डिग्री नाही एलिजिबल. जे महाराष्ट्र शासनामध्ये म्हणजे जो आपला अधिनियम अधिनियम आहे महाराष्ट्र वैद्यकीय व्यवसायी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, त्याच्यानुसार जे पॅथीज आहेत आपल्या रिकग्नाईज, म्हणजे ॲलोपॅथी म्हणजे एम बी बी एस, आयुर्वेदाचं बी यू एम एस किंवा सिद्धा, आणि B H M S fine किंवा डी एच एम एस हे होमिओपॅथचं आणि युनानी ह्याचीच काउन्सिल रजिस्टर्ड आहे.
हां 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 बरोबर बरोबर
म्हणजे रजिस्टर्ड काउन्सिलला जर रजिस्ट्रेशन असेल तर तो आपल्याकडे व्हॅलिड असतो. तर ह्यांच्याकडे ते नसल्यामुळे आम्ही यांच्यावर गुन्हे दाखल केले, गुन्हे दाखल केले.
बरं, मग तुम्ही आता ह्या ह्या अठरा लोकांना तुम्ही काय गुन्हा दाखल केला, कशा अंतर्गत गुन्हा दाखल,
ते तेहतीस दोनचा गुन्हा असतो आमच्याकडं त्या कलमामध्ये आठ एकोणीसशे एकसष्टचा जो कलम आहे त्याच्यात तेहतीस दोन, म्हणजे आपण पहिले तेहतीस एकनी नोटीस देतो की भाई तो बोगस आहे, बंद कर सात दिवसाची, पण ते नाही केलं तर आपण गुन्हे दाखल करतो.
म्हणजे तो त्या तो त्या डॉक्टर म्हणून. बरोबर, गुन्हे दाखल करतो.
आता कसं आहे याचे गुन्हे दाखल हे तर माझ्या पहिल्या ह्याच्यातले काही आहेत, नंतर काही झालेले आहेत.
पण आता गुन्हे दाखल होऊनही दवाखाने चालू आहे.
म्हणजे we last वीसमधला वीस वर्षाचा हा रिपोर्ट आहे आमच्याकडे.
नाही, पण आता माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आता तुम्ही एक दिवस ठरवा, या दोन तीन दिवसामध्ये आपण स्वतः यांचे पत्ते वगैरे व्हिजिट करा, आपण बघू.
नाही, आमच्याकडे तो कार्यक्रम आहेच प्लॅन.
हां
आता मला एक एफ डी एचे असिस्टंट कमिशनर शी आमची चर्चा म्हणजे त्या म्हणजे पाईपलाईनमध्ये एकदा आम्हाला जर
का करणार ऐका ना, नाही नाही पण ऐका ना डॉक्टर साहेब, काय होतं ऐकून घ्या. हे बघा, मी तुम्हाला माहिती आहे माझं काम कसं आहे, पारदर्शक आहे. मी कुठल्याही अधिकारी किंवा कोणाचा मी याच्या विरोधात नाही आहे. मी फक्त माझे माझा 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 दोष इकडा.
नाही, आमचे खूप माझं एक शंभर टक्के पारदर्शी आहे, आमच्याकडे कधी काही विषय नाही.
कोरोनामध्ये ऐका, कोरोनामध्ये आपण एवढं सोबत काम केलं, तुम्ही होते, आपण होतो, सगळ्यांनी सोबत हाताला हात धरून म्हणजे आपण काम केलं.
हो बरोबर, हां बरोबर आहे,
तुम्ही पाहिलं असेल माझं काम पूर्ण महाराष्ट्रभर आहे, पारदर्शक काम आहे. मी कुठल्या अधिकाऱ्याच्या विरोधात नाही, कुठल्या अधिकाऱ्याच्या बाजूने नाही.
बरोबर
जो प्रामाणिक काम करतो तो माझ्यासाठी, माझं त्याच्यावर प्रेम आहे, या देशावर प्रेम आहे. परंतु जो प्रामाणिक काम करत नाही त्याचा आम्ही शत्रू आहे. म्हणजे आपण काय त्याचा त्याला तर पर्दाफाश केला पाहिजे. म्हणून आता माझी तुम्हाला विनंती आहे का हे जे हे जे अठरा डॉक्टर आहेत, जर हे प्रॅक्टिस करत असतील तर परत गुन्हे दाखल करा.
बरोबर. नाही, आता आम्ही प्लॅन आहे आमची सेकंड लेवलची प्लॅन.
हां, परत करा, कारण मग काय होतं त्यांना काही फरक पडत नाही ना. गुन्हा दाखल होतो, जामीन होऊन जातो, तारीख ते तारीख चालू आहे. आणि नंतर ते परत आपल्याला माहीत आहे आज इथली न्यायव्यवस्था कशी आहे. हा, ही कोणाला गुन्हेगारांना मुळात गुन्ह्याची भीतीच राहिली नाही.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आठ निर्दोष सुटलेत ऑलरेडी.
हां, आठ निर्दोष सुटले. हां, कशा कारणाने?
काय ते जे पंच असतात त्यावेळेसचे मॅनेज होऊन जातात.
हां, पंच फुटले बघा. म्हणजे नाही, पण आता मला अजून एक माझा त्याच्यात आरोप आहे, तुम्ही पंच घेता नाही, माझ्यासारख्याला घ्या ना पंच. तुम्ही अशा कारवाई करता, ऐका ना, नाही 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 कुणी असू द्या, नाही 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 पण तुम्ही तुम्ही खबर नाही तुम्ही खबरदारी घ्या ना.
तुमच्यासारखा माणूस नाही भेट नाही ते गावातले जे डिपार्टमेंट बोलवून आणतं पोलीस पाटील आमका डमका ते जे आज
आता काय झालं, पंच गुन्हे दाखल करणं, पंच त्याच्यात बनावट टाकणं आणि नंतर ऐका ना, नाही तो निर्दोष सुटणं म्हणजे हा सुद्धा एक वेगळा बिझनेस सुरू झाला.
नाही म्हणून आता नाही म्हणून तर आता पंच पण आम्ही हे दिलेत काय, आम्ही का गुन्हे दाखल करत नाही अशामुळं.
नाही साहेब, म्हणजे हां
म्हणून आता आम्ही पंच कोणते ठेवणार, आम्ही डिपार्टमेंटचेच ठेवणार आता पंच.
हां तेच ठेवा, माझ्यासारख्याला बोलवा ना.
मग आता आम्ही एफ डी ए म्हणून आता एफ डी ए आम्ही पोलीस डिपार्टमेंट म्हणून आम्ही तिघच राहणार तिथे त्याच्यामुळे.
ऐका ना, जागरूक जागरूक नागरिक नक्कीच नक्कीच जागरूक नागरिक म्हणून मलाही बोलवा. मी मी चोवीस तास उपलब्ध आहे.
हां अवश्य अवश्य तुम्हाला बोलवत नाही एखाद्या कारवाईमध्ये बोलवत तुम्हाला,
हां, मला मा शंभर टक्के मला बोलवा. म्हणजे काय होईल त्याचं तिथपर्यंत त्या शिक्षा झालीच पाहिजे.
फक्त तुम्हाला एक दहा मिनिट पहिले इंटिमेशन मिळेल त्याची.
हां चालेल ना, कधी सांगा.
हां
मी नाही, मला मी नेहमी सांगतो, कायदे बदलण्यापेक्षा त्याच्या अमेंडमेंट याच्याही पेक्षा शिक्षा देण्याची पद्धत बदला.
कारण त्याच्यामध्ये ते कायदेच राबवले जात नाही. गुन्हेगार एक चांगला बुद्धिमान वकील नेमतो पैशाच्या जोरावर आणि कायद्याच्या त्रुटींचा गैरफायदा घेऊन मदत घेऊन तो बाहेर येतो.
आता आम्ही केलं ना, आता इकडं मोडाळे ते मोडाळ्याचे गुन्हा दाखल केला आम्ही. आता त्याच्यामध्ये आम्ही सर्व सरकारीच हे घेतले.
हां, नाही मग ते बरोबर आहे.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये कारण असे सुटायलेत ना, म्हणून ते तसं केलं आम्ही.
हां, नाही नक्कीच नक्कीच ते करा, नाहीतर मग काय होतं त्याच्यात सगळं गोंधळ आहे. म्हणजे आता हे अठरा डॉक्टर आहे, बोगस आहे, पण आता जनतेला माहीतच नाही. मी जेव्हा अहो नाही ना, मी आता जेव्हा काही पुढाऱ्यांबरोबर चर्चा केली ते तर म्हणे आम्हाला माहीतच नाही, घोटीत असून आम्हाला माहीत नाही.
जनतेला माहित आहे सगळं. त्यांना विचारलं होतं काय येतं इथं, कारण कसं आहे तिथे त्याच्या दवाखान्यावर बोर्ड नाही तरी जनता जाते डॉक्टर.
नाही, त्यांना माहीतच नाही ना. अहो बघा, आदिवासी तालुका आहे हा, इथल्या लोक अज्ञान आहे. अहो त्यांना काय विचारलं, डॉक्टर म्हणजे देव, देव समजतात ते. ऐका, नाही नाही, डॉक्टरला देव समजतात, ऐकून घ्या साहेब. आणि ते जर असे कोणी, हां नाही नाही खरंच समजताय, नाही नाही साहेब, आजही तुम्ही जाऊन पहा, गोरगरीब जनता आहे ना, ती डॉक्टरला देव समजते.
नाते सरकार तो वेळ गेला देव समजायचा.
साहेब आता तुम्हाला काय सांगायचं, मी मी स्वतः गोरगरिबांमध्ये फिरतोय, मला सगळं माहिती आहे, ते आज देव समजतात. उलट डॉक्टरच्या विरोधात आम्ही कुठे काय बोललो तर ते म्हणता ते आम आम्हाला ओरडता. उलट देव समजतात लोकांच्या देवाऱ्यात आहे देव डॉक्टर. ते जर असं खोटे जर प्रॅक्टिस करत असतील तर चुकीचं आहे. मी या माध्यमातून
त्याच्याबद्दल जनजागृती बी करणं महत्वाचं आहे की बाबा हे येऊ नये इकडं आपण.
हां आता हो आता हे अठरा डॉक्टर जे नावं वाचले यांचे जर दवाखाने उघडे असतील, ते प्रॅक्टिस करत असतील, तर त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मला फोन करा, नाही तर डॉक्टर साहेबांना फोन करा. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद सत्त्याण्णव नव्वद सत्त्याण्णव. डॉक्टर साहेब तुमचा नंबर सांगा.
नाईन एट नाईन झिरो
हां, नाईन एट नाईन झिरो
सहाशे वीस सातशे शहाऐंशी.
सहाशे वीस सातशे शहाऐंशी. मला फोन करा, डॉक्टर साहेबांना फोन करा. काय होते, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावता कामा नये. आपल्याला ही जी वाईट प्रवृत्ती समाजातली आणि या ह्या सगळ्या गोष्टींनी होतं काय, जो खरंच कष्ट करून अभ्यास करून डॉक्टर झाला त्याचा अपमान. कुणीतरी बोगस डिग्री नसताना प्रॅक्टिस करतो आणि पैसा कमवतो, लोकांना लुबाडतो, आणि जो अभ्यास करून येतो त्याच्याकडे कुणी जात नाही. खोटं नाणंच जास्त पळतंय, जे बनावट डॉक्टर आहे तेच जास्त चालतंय.
नाही, आपल्याकडे
नाही नाही नाही, आज ही फॅक्ट आहे.
चांगले क्वालिफाईड चांगले डॉक्टर आहेत.
हो नाही, त्याचे आहेत ना, नाही नक्कीच आहे, तालुक्यामध्ये आहे, आणि त्यांना उलट मोटिवेट करा आणि यांच्यावर कडक कारवाई करा नक्की. बरं, आता यांचं हे दवाखाने खरंच लॉक झाले का, ही तपासणी आपण कधी करायची तुम्ही सांगा मला, तो वेळ द्या, मी त्यावेळेस हजर राहतो.
चालतं, मी कळवतो तुम्हाला.
मला कळवा. मी जर तुमच्याबद्दल पॉझिटिव्ह नसतो ऐका, तर मी वेगळ्या पद्धतीने येऊन मी वेगळं रूप दाखवलं असतं. ऐकून घ्या माझं, ऐका माझे मला ऐका ना, हां नाही ऐका ना ऐका ना, मी मी आपण कोरोनामध्ये सोबत काम केलं आहे, नक्कीच चांगलं काम केलेलं आहे तुम्ही, त्यामुळे परंतु हां परंतु नक्कीच नक्की नाही, पण मी तुमच्यावर नाराज आहे का.
मी विनोद नाथेंना ओळखतो. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे आणि आमचा पण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे आणि याच्यामध्ये काहीतरी निघाव मार्ग हा माझाही उद्देश आहे. म्हणजे सर्व एकदम
मी एवढा मोठा तिथं घटना घडली, एवढा व्हिडिओ व्हायरल झाला, मी तुम्हाला फोनसुद्धा केला नाही. त्याचं कारण एकच होतं, का होतं, मी नाराज होतो तुमच्यावर.
नाही बरोबर.
का नाराज होतो ऐका, दोन हजार एकवीस नंतर दवाखान्याची नोंदणीने दवाखाना चालतो कसा?
आणि बायकोची डिग्री आहे, नवरा फक्त इलेक्ट्रोपॅथी आहे, बायको घरी असते आणि नवरा प्रॅक्टिस का करतो? आणि मग एवढं करतोय तर तालुक्यामध्ये म्हणजे आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं, म्हणजे मग तुमचं तालुक्यात लक्ष नाही, म्हणून मी तुमच्यावर नाराज झालो. मी साधा फोन नाही केला तुम्हाला. नाही म्हणजे बा, मी पारदर्शक स्पष्ट बोलणारा माणूस आहे, म्हणून मी तुम्हाला फोनसुद्धा केला नाही, कारण मला वाईट वाटलं ते. आणि मी स्वतः ऐका, मी मी त्यासाठी मी डायरेक्ट सी ओ मॅडमची भेट घेतली, मित्तल मॅडम.
कारवाईमध्ये आहे त्याच्या आलो.
मी त्यांना भेटलो, त्यांना सगळा प्रकार सांगितला. तर त्यांनी लगेच त्वरित समिती नेमून आणि लगेच चौकशी झाली. मग ते ते तुमच्याकडनं व्हायला पाहिजे होतं.
ते मीच केली ना कारवाई, मग शेवटी कारवाई मलाच करणं आहे ना.
नाही नाही कारवाई का नाही, कारवाई आली पण वरतून ना, मी तर त्यांना सांगितलं तुम्ही नाशिकचे लोक नेमा स्पेशल, म्हणून त्यांनी नाशिकची तीन सदस्यीय समिती नेमली.
शेवटी कारवाई आम्हालाच करणं आहे ते.
नाही ते झालं, पण काय होतं तुमच्याकडनं व्हायला पाहिजे होतं ना ती समिती, आणि वरतून आदेशाची वाट बघायला नको होती. बरं ठीक आहे, तरी पण आता तुम्ही त्या व्हिजिटसाठी मला बोलवा आणि मी या माध्यमातून परत आवाहन करतो, हे जे काही बोगस डॉक्टर यांची जी नावं आता डॉक्टर साहेबांनी वाचली, आपल्याला यादी देता येते, त्या डॉक्टरांचे जर दवाखाने उघडे असतील तर मला संपर्क करा, डॉक्टर साहेबांना संपर्क करा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.